मंडळी, आपल्या चॅनलवरती हमरापूर पेण गणपती बाप्पाचे 3 ते 4 व्ह्यू ब्लॉग आलेले आहेत, ते नक्की जाऊन बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. गणेशाची मूर्ती welcome करायला गणपती बाप्पा मोरया. कलाकेंद्रामध्ये भेट दिल्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्ले काय, कुठची मूर्ती आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. छान छान सगळ्या मूर्त्या आहेत आणि साईजने मोठ्या सुद्धा आहेत. वा, ही बघा, क्या बात आहे, छत्रपती संभाजी महाराज या थीममध्ये. आणि ते आपले खंडोबा, देवीच्या मूर्त्या, अशा काय मूर्त्या आहेत, सगळ्या सुंदर आहेत. अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या, मोठा कारखाना आहे. मला कुठची मूर्ती आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर शेअर केला आहे या व्हिडिओच्या स्टार्टिंगला. POPच्या मूर्त्या आहेत, काही असेल तर मुबलक प्रमाण शाडू मातीसुद्धा आहे. हमरापूरचे खास गणपती बाप्पा तुमच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवतोय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
हां, टन मार गणपतीचं काम चालू आहे ना. सुंदर असं गणेशाची कलाकृती. दादा किती वेळ लागेल गणपती बाप्पा पूर्ण व्हायला मूर्तीला? होईल ना? गणपती बाप्पा मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप. दादा नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. मस्त कलाकृती. दादा फायनल टच देत आहेत. सगळेच गणपती बाप्पा छान आहेत, मस्त. आवडलं नक्की यांना कॉन्टॅक्ट करा, नंबर डिस्प्ले केलेला आहे. देवींच्या सुद्धा मूर्ती आहेत काही. ताई नमस्कार. आपला अथर्व कला केंद्र ना? सगळ्याच मूर्त्या छान आहेत. आपला जो डिस्प्ले केला नंबर देणार, कोणाही कोणाची मूर्ती बघायची असेल आणि किंवा फायनल करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता त्या नंबरला, बरोबर? Thank you, thank you. Ganpati Bappa Morya. भरपूर अशा गणेशाच्या मूर्ती आहेत. बघा केवढा मोठा कारखाना आहे. गणपती बाप्पाचं जवळजवळ हे माहेरघरच आहे. भरपूर अशा POPच्या मूर्त्याचं काम जोरात चालू आहे आणि भरपूर अशा मूर्तीचं फायनल काम अजून बाकी आहे. गणपतीला राहिले अवघे 40-45 दिवस. इथून गणपती बाप्पा किती गणपती बाप्पांचं इथून आगमन होत असेल विचार करा. जिकडे जिकडे बघतो तिकडे गणपती बाप्पाच गणपती बाप्पा. हे बघा इथे असं काही गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. हे रेडी आहेत, फायनलाइज झालेले आहेत, आगमनासाठी रेडी आहेत. लालबागच्या राजासाठी हे बघा असे गणपती बाप्पा. कुठचा कलर द्यायचा असा वरती पिंक कलरने नोट करून ठेवलेलं आहे. इथे गणपती बाप्पा रेडी आहे, फायनल आखणी बाकी आहे. भरपूर असे गणपती बाप्पा. शेष नागावरती आरूढ.
इथे बघा मस्त रंगवलेले गणपती बाप्पा. हा गणपती बाप्पा सुद्धा भरपूर फेमस आहे या स्टाईलमध्ये, या बैठकीमध्ये. गणपती बाप्पा मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप. कला केंद्रामध्ये आपण गणपती बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्त्या बघूच. ह्यांचं एवढं कला केंद्र एवढं मोठं आहे आणि ह्यांच्याकडे भरपूर कॉम्बिनेशन, भरपूर प्रकारचे गणपती बाप्पा आहे. तर तुम्ही इथे नक्कीच या हमरापूर पेणला त्यांच्या कला केंद्राला भेट द्या. मगाशी आपण ताईंशी बोललो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी शेअर केलेला आहे. भरपूर तुम्हाला व्हरायटी आणि वेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा नक्की भेटतील. काही अजून सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवतो. आपल्यावर इथे दादा आहेत, त्याचं गणपती बाप्पाचं काम फायनल टच देत आहेत. बघा हा गणपती बाप्पा सुद्धा एकदम सुंदर आहे. गणपती बाप्पा 101 सुंदर अशी गणेशाची मूर्ती.
मातीचे.
हे कुठचे आहेत दादा आपले?
मातीचे.
शाडू मातीचे आहेत? ओके. सुंदर अशी कलाकृती शाडू मातीची, मस्त असे छान गणपती बाप्पा. आता इथे तुम्ही त्याला फायनल टच देताय का? ओके.
शाही अस्तर डास.
कुठचं?
शाही अस्तर मारायला लागतो, पिरी कलर मारायला लागतो.
अच्छा, आपलं नाव काय म्हणाला?
हां. वासुदेव कमल.
अहो गणपती बाप्पा झाले फक्त अवघे 40-45 दिवस. तुमची असं एकदम धावपळ असेल बरोबर? रात्रीचा दिवस करून तुम्हाला हे काम पूर्ण करायचं आहे.
हां.
तुम्हाला किती वर्ष झाली दादा ह्याच्यामध्ये टोटल?
झालं, 4-5 वर्ष झालं.
4-5 वर्ष. काय तुमचा अनुभव आहे पहिल्या वर्षी जे गणपती बाप्पा तुम्ही रंगवले आणि आत्ताचा
आता आता काय, आता जाम जातो गणपती मंदिराला तर 40-45 गणपती जातो.
अंदाजे तुम्ही किती एका वर्षी किती गणपती बाप्पा रंगवता अंदाज?
अंदाज एवढा का अंदाज, एवढा का अंदाज नको. 3000 जातो.
एवढे जात असेल नक्की?
3000 जास्त जातो.
हां, मी काय म्हणतो, आपल्यावर दुसरं ताई होतात, एक प्रकारची कलाच आणि जसं गणपती बाप्पांनी तुम्हाला दिलेली आहे.
3-3,500.
तुम्ही जे कलेने सजवता रंगवता ते प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याला ते सुशोभिनीय बनतं. हा तुम्हाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद असं सदैव राहू दे आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशीच पुढे प्रगती करत राहा. ओके, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुंदर असं गणेशाचं दर्शन, सुंदर असे गणपती बाप्पा. Thank you.
या सगळ्या मातीच्याच आहेत त्या पण. या तुम्हाला बघायला तरी भेटले नाही. सकाळी गाडी येणार होती भरायला, ती गाडी कॅन्सल झाली.
हो ना, माझा गणपती बाप्पा रंगून कुठे जाणार दादा?
हे मुंबई, ठाणा,
अच्छा, तिथे जातात काय? सुंदर असं गणेशाचं रूप.
लांब लांब जातो.
ओके. गणपती बाप्पाचं माहेरघर असलेले हमरापूर, सुंदर असे गणपती बाप्पा. इथे देवाची आखणी बाकी आहे.
म्हणजे तुम्हाला आपल्या हमरापूर पेण गणपती बाप्पाचे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला आवडतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलवर 3 ते 4 हमरापूर पेण गणपती बाप्पाचे व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब करा.